संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. Lok dakhal news ची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok dakhal news. चिखले-वढु ग्रुपग्रामपंचायत मध्ये सरपंच पतीचा हस्तक्षेप, उपसरपंचासह सदस्य नाराज. जल जीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत काम करणाऱ्या ठेकेदाराकडून सरपंच पतीच्या आर्थिक अपेक्षित कारणास्तव गावचा पाणी पुरवठा बंद. विहिरीत हजारो लिटर पाणी असताना, विहिरीचे खोदकामासह बांधकाम पूर्ण झाले असताना खोदकाम करण्याची मागणी करत लाईट कनेक्शन जोडणीला सरपंच पतीचा विरोध. स्वस्वार्थासाठी पाणी पुरवठा बंद ठेवून ग्रामस्थांना धरले आहे वेठीस. सरपंच पतीच्या आडदांडपणामुळे पाण्यासाठी ग्रामस्थांची वणवण.
नमस्कार, मी चंद्रकांत धनगर. आज आपण ग्रामपंचायत चिखले या ठिकाणी नव्याने सुरू असलेल्या या नळपाणी योजनेच्या विहिरीवर आलेलो आहोत. आपण पाहू शकता की हे नदीचं पात्र आहे आणि नदीच्या पात्रामध्ये असलेलं पाणी आणि त्यानंतर वर असलेली ही विहीर. मात्र ह्या विहिरीमध्ये आज घडीला आता आपण पाहू शकता की ही विहीर आहे आणि ही विहीर नदी पात्रापासून वरच्या बाजूला असून या ठिकाणी आज ह्या विहिरीमध्ये लाखो लिटर पाणी आहे. आपण पाहू शकता, हे पाणी आहे आणि मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे सदर 2 दिवसापासून ह्या वॉटर सप्लायचं पाणी संबंधित ठेकेदाराने या विहिरीमध्ये लाखो हजारो लिटर पाणी आज घडीला आहे. काही तांत्रिक कारणामुळे ग्रामपंचायतीने नवीन मीटर न दिल्यामुळे ठेकेदाराने सदर 2 दिवसापासून ही वॉटर सप्लायचं पाणी गावामध्ये सोडण्यासाठी मनाई केली आहे. मात्र गेल्या 5-6 महिन्यापासून ह्याच विहिरीचं पाणी पूर्ण गाव ग्रामस्थ पित आहेत. आज घडीला देखील पाणी आहे. काही तांत्रिक बाबी जरी अपूर्ण असल्या तरी मात्र विहिरीला भरपूर असं पाणी आहे. आपण ते पाहिलेलं आहे, आपण ते बघू शकता आजही.
Lok dakhal news साठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.